चिनोरा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. चिनोरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून झेंडावंदन करण्यात आले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर करून सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. चिनोरा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा पिपरबोडी, हुडकी खदान व चिनोरा शाळाचा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यामुळे नृत्य, भाषण कला व वक्तृत्व स्पर्धा, एकपात्री प्रयोग, पथनाट्य यांचा सहभाग होता. अनेक विद्यार्थ्यांना व्यासपीठावर भाषण देण्यासाठी आमंत्रित केले, कारण भविष्यात विद्यार्थ्यांनी भाषण कलेले प्रावीण्य प्राप्त केले पाहिजे. प्रास्ताविकता बोलताना मुख्याध्यापक पिसे म्हणाले, सरकार शाळेचे खाजगीकरण करत आहे, याचा विरोध लोकांनी केला पाहिजे. अनेक शाळा मोडकीस येत आहे, मग ग्रामीण विद्यार्थी घडणार कसे, अशी खंत मुख्याध्यापक भूमेश्वर पिसे यांनी व्यक्त केली. तसेच अविनाश ढेंकळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आरोग्य सेविका ज्योती उपाशी यांनी हुडाबळी व मुलींना वाचवा मुलींना शिकवा यांचं गीत सादर करून प्रबोधन केले. स्वराज्य ग्रुपच्या वतीने तिन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना वाहन, नोटबुक, प्रतिमा भेट दिल्या. तसेच सरपंचताई प्रचाके यांच्या वतीने सामूहिक नृत्य सादर करणाऱ्या बालकांना शील्ड देऊन सन्मानित करण्यात आले. अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष सिंग, माजी पंचायत समिती सदस्य अविनाश ढेगळे, सरपंच परचाकेताई, माजी सरपंच पांडुरंग डोंगरकारकर, उपसरपंच वंदना ढेकळे, सुनील बुरिले, शिक्षक व समस्त गावकरी व शिक्षक वृंद यावेळी उपस्थित होते. एबीएस न्यूजसाठी धर्मेंद्र शेरकुरे, वरोरा, चंद्रपूर.